हे बघ, मस्त अशा वड्या पडल्यात, किती छान. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपण बघा पूर्वी मिठाईचे पुडे आणायचो, आताही येतात मिठाईचे पुडे, पण त्या मिठाईच्या पुड्यामध्ये एक देखणा पदार्थ असायचा आणि सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, तो म्हणजे काय? बॉम्बे हलवा. बॉम्बे हलवा, मुंबई हलवा, जे काय आपण म्हणतो तो. आणि एकच पदार्थ पटकन उचलला जायचा. प्रश्न पडायचा की हा पदार्थ बनतो कसा, आधी काही कळायचं नाही. तो पदार्थ आज आपण बनवूया. त्यासाठी लाही साहित्य सांगते बघा. एक वाटी कॉर्नफ्लोअर घेतले, एक वाटी साखर, हे मोठे दोन चमचे तूप घेतले मी, हे मगज घेतले, थोडंसं पाणी लागेल, आणि रंग घेतला आहे मी एक लाल रंग, तुम्हाला आवडेल तो कोणताही रंग घ्या, पिवळा, हिरवा, लाल. मी हा लाल जर्द छान रंग आहे तो घालणार आहे. चला तर आपण करायला घेऊ. पूर्वी आमच्या वडिलांच्या कामातून दिवाळीत वगैरे फक्त एखाद दुसरा मिठाईचा पुडा यायचा आणि त्यात तो पदार्थ असायचा. आता काय, आता सगळं सगळं आणि सहज मिळतं. पूर्वी तितकं नसायचं, मिठाईचा पुडा एखाद दुसरा मिळायचा. चला तर बनवायला सुरुवात करू आपण. पूर्वीचे दिवस आठवले की सगळं आठवतं. हे बघा, हे कॉर्नफ्लोअर आधी मी वाटीभर ह्यात घालून घेते. हे बघा, आणि त्याच वाटीने मी मोजून पाणी घेणार आहे. कॉर्नफ्लोअरच्या दीडपट पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे पाणी घेते मी. हे बघा, ही एक वाटी आणि थोडंसं वर घालते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, ते गुठळ्या नाही झाल्या पाहिजे त्यात. हे कसं लगेच घट्ट होतं ना, म्हणून मग त्या पूर्ण गुठळ्या मोडायला पाहिजे. हे बघा, हे बघा, मिक्स करून घेतलं. परत ते खाली गाठ होतेच, ते परत फोडायची. आता ही साखर, तूप हे आता इकडे बघा मी कढईत करायला घेते. हे फक्त असंच मिक्स करून घेतलं आहे पाण्यामध्ये, ते लगेच गुठळ्या होतील. परत आपण त्या गुठळ्या फोडायच्या. कढई ठेवली मी आणि माझ्याकडे बघा हा केक टीन आहे, ह्याला मी हा बटर पेपर असा ह्यात घालून घेणार आहे. हे बघ, असं लावून घेते.
हे आधीच तयारी करून ठेवायची म्हणजे कसं घाई होत नाही. हे बघा थोडं तेल लावून घेतलं. चला आता करायला घेते. ही साखर आहे ना ही घालते बघा. आणि जे पाणी घेतलं आहे आपण ते अगदी पाव वाटी पाणी घालते मी ह्यात. आणि ह्याचा पाक होऊ देते चांगलं, हलवून हलवून ते एकसारखं होऊ द्यायचं. ह्याचा पाक होऊ देते, हळूहळू हा पाक होईल बघा. मी आता ह्या अर्ध्या लिंबाचा रस पण वापरणार आहे. आधी होऊ देते हे सगळं. आपण ह्याचा पाक बघूया. हे बघा पाक लगेच तयार झाला हा. आता ते जे आपण मिक्स करून ठेवलं आहे ना कॉर्नफ्लोअर, हे त्याची परत गाठ झाली तर ते आता हलवत राहायचं आहे. हो परत मिक्स करून घेते मी, कारण ते खाली गाठ होऊन बसते ना लगेच त्याची. हो आता हे असं मी सैल करून घ्यायचं, एका हाताने हलवायचं आणि एका हाताने हे घालायचं. बघा एकसारखं हलवायचं, गॅस मोठाच ठेवायचा आहे. हलवून घेते चांगलं. आणि हा लिंबाचा रस घालणार आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे गुठळ्या होणार नाहीत त्याच्या. हे बघा आता हे आटत चाललंय ना, गॅस बारीक करते. त्यात मी आता तूप घालणार आहे आणि हा रंग घालायचा आहे. हा रंग घालते. आता हे बघा आळत चाललंय चांगलं. आता ह्यात आपण वरवर तूप घालू. मस्त आळत चाललंय चांगलं, लाल भडक चांगला रंग होईल. आपल्याला कोणता रंग घालायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही घाला. आता हे तूप आहे ना, हे थोडं थोडं घालते मी. आधी एकच चमचा घालते. थोडेसे काजू बदाम बारीक केलेले घातले मी त्यात. आणि ते मगज पण घालणार आहे, पण ते नंतर. तर बघा चांगलं मिक्स करून घेते, कारण ते शिजलं पाहिजे ना, कच्चं नको राहायला.
जसं जसं शिजेल ना ते तसं कढईला सोडायला सुरुवात होते. बघा, पूर्ण कढईपासून जेव्हा बाजूला होतं हे मिश्रण तेव्हा समजायचं की ते झालंय. पण अजून आपल्याला पाच मिनटं होऊ द्यायचे गॅस बारीक करून. चांगलं परत एक हलवून घेते मी चांगलं. हे परत ते तूप आहे ते घालते अजून एक चमचा. बरोबर अजून चांगले पाच मिनटं मी हे शिजू दिलं. आता आपण ह्या केक टिनला बटर पेपर लावून घेतले ना, त्यात हे मिश्रण घालून ठेवायचं आणि एक तासभर तरी जरा चांगलं गार होऊ द्यायचं, मग त्याच्या आपण वड्या पाडू. हे बघा आता हे शिजलंय. त्यात थोडं खाली मगज घालते आणि त्यात घालून घेते ते. आता पसरवून घेते चांगलं. आता वरून पण टाकते हे थोडंसं मगज. आणि आता हे चांगलं तासभर गार होऊ देते. नंतर मग आपण ह्याच्या वड्या कापू. गार झालं जरा चांगलं एक तासभर ठेवलं मी माझं थोडंसं बाकीचं काम होईपर्यंत. आता आपण ह्याच्या ना वड्या कापून बघू. पलटी करून घेते. आता आपण हे एका वाटीचंच केलं आहे. जर आपल्याला जास्त प्रमाणात करायचं असलं, मोठी वडी हवी असली तर अजून जास्त प्रमाण वाढवायचं. मी एकाच वाटीचं केलं आहे. हे बघा आता हा बटर पेपर काढून घेते हळूहळू ह्याच्यावरचा. तो निघतो सहज, आपण त्याला तेल लावलं होतं. हे सहज निघाला पेपर. आता आपण त्याच्या वड्या कापू.
तुम्हाला आवडते का बॉम्बे हलवा, बॉम्बे कराची हलवा? काय अजून वेगळं नाव असेल ह्याला तर मला सांगा. असे मध्यम आकाराचेच पीस कापते मी. नंतर दाखवते काढून मी. पीस छान पडतायत बघा. एक काढून बघू. हे बघा, मस्त असा आपला हा हलवा झाला. हे बघा किती लवचिक छान झाला आहे बघा, मस्त. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला आवडतो का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हे बघा, मोकळा करून दाखवते. हे बघा, मस्त असे छान वड्या पडल्यात बघा. हे बघा, अगदी बाजारसारखा दिसतोय की नाही? करून बघा.